प्रशांत परिचारक बोलले त्यांच्याशी आम्ही सहमत आहोत, आम्ही त्याच्याशी सहमत नाही आहोत म्हणून आम्ही ते निलंबन केलं. पण वाक्य काय म्हणतात ते, त्यांनी जे शब्द प्रयोग केले ती परंपरा ह्या देशामध्ये ज्यांची आहे ते सत्तेवर असतील तर हा प्रश्न अधिक गंभीर होणार. हे माध्यमांच्या माध्यमातून लोकांना मला विचारायचं आहे, संघाचे स्वयंसेवक असा अथवा नसा हे कसं काय म्हणू शकतात ते? आणि ज्या संघाला मी माझे आई वडील म्हणतो त्याच्यावर जेव्हा ते असं म्हणतात की ह्यांची परंपराच आहे सैनिकांना बोलण्याची, आमची परंपरा आहे सैनिकांना असं बोलण्याची, असं जेव्हा कोणीतरी माझ्या आई वडिलांना बोलतो त्यावेळेला मी उठून सन्माननीय सदस्य असं म्हणू नका, सन्माननीय सदस्य असं म्हणू नका, असं म्हणणं काय चुकीचं आहे? हे सगळं कामकाज हवं तर टीव्हीच्या माध्यमातून जाता येत नाही तर प्रिंट मीडियाने छापावं सगळं सन्माननीय सदस्याचं.
पण दादा, आतापर्यंत विचारधारेचं उत्तर विचारधारेनेच दिलं जातं, पण ज्या पद्धतीने तुम्ही आक्रमक झालात, Kapil Patil म्हणतात की माझ्या अंगावर धावून गेले आणि मग तुला बघून घेईन, तुला आम्ही तुडू वगैरे या पद्धतीच्या भाषेचा वापर तुम्ही केला असा त्यांचा आरोप आहे.
त्याची कुठली त्यांचा आरोप काय आहे, ते कसं खोटं बोलतात हे आता इथे दिसतात ना की कमिटीमध्ये राहायचं, प्रत्येक कमिटीमध्ये येण्याचा आग्रह, कमिटीमध्ये राहायचं, मिटिंगला उपस्थित राहायचं नाही आणि मग नंतर म्हणायचं की नाही माझं वेगळं मत आहे.
त्यावर काय?
त्यामुळे हे सभागृहाचं कामकाज आहे आणि तुम्ही सगळेजण वरती लॉबीमध्ये होतात की मी काय बोललो आणि काय, त्यामुळे Kapil Patil काय म्हणतात याच्याशी माझा काही संबंध नाही. मी हे सांगायला आलेलो आहे प्रामुख्याने की हा निर्णय नेमलेल्या एका समितीने केला की ज्या समितीचे अध्यक्ष सभापती असतात आणि त्या अहवालाच्या आधारे परिचारकांचं निलंबन मागे घेतलं गेलं. मुद्दा एवढाच आहे की जर तुम्हाला परिचारकांचं निलंबन मागे घेऊन असं वाटत होतं तर तुम्ही समितीचा अहवालच निगेटिव्ह करायला पाहिजे, इतकाच माझा मुद्दा आहे. तर कपिल पाटलांनी हा जो सगळ्या ठिकाणी हिरो बनण्याचा प्रयत्न करतात ते करू नये.
विरोधी पक्ष नेत्याने सुद्धा पण हाच आरोप लावलेला आहे की तुम्ही सभागृह नेते आहात आणि मर्यादाच्या संसदीय कार्यप्रणाली त्या पायदळी तुडवलेल्या आहेत, जे तुमच्याकडून अपेक्षित नाही. संयमित दादा आज एवढे भडकण्याचं कारण काय?
मी कसं वागायचं, आणि मला असं वाटतं की सभागृहामध्ये सगळे पत्रकार असतात, प्रेक्षक असतात, त्यांनी पाहिलेलं आहे की मी वारंवार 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 ठासून हे मांडत होतो की तुम्ही वारंवार आमच्या विचारधारेवर आघात करू नका. मी इतकंच मांडत होतो आणि मला असं वाटतं की त्यांना माझ्या विचारधारेवर आघात करण्याचा जसा अधिकार आहे समजा आहे, तर मला माझ्या विचारधारेवर आघात करू नका, आघात करू नका हे म्हणण्याचा अधिकार आहे.
दादा, VidhanSabha त सुद्धा आज या विषयावर गोंधळ झाला.
जय हिंद, जय Maharashtra.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की सरकारला सभागृह चालवायचं नाही आणि अध्यक्ष त्यांना मदत करतायत, म्हणजे त्यांच्या बाजू घेत आहेत ते, तर त्यांच्यावरती ते अविश्वासाचा ठराव आणणार.
एक सोय झालेली आहे की आता सगळंच टीव्हीवर बघायला मिळतं आणि त्यामुळे लोक टीव्हीवर पाहतायत की कोणाला सभागृह चालवायचं आणि कोणाला सभागृह चालवायचं नाही. पूर्ण आठवडा विरोधकांनी सभागृह चालू दिलं नाही.
आणि आता ज्यावेळेला विरोधी पक्षाचा एक मुद्दा सापडला त्यावर समजा सत्ताधाऱ्यांनी आरडाओरडा केली, सत्ताधारी सदस्य म्हणजे काय, ते आमदार आहेत, त्यांना त्यांचं मत आहे, ते मांडण्याचा त्यांना अधिकार आहे, ते मांडतायत. आणि त्यामुळे असं आहे की सभागृहाचं कामकाज गुंडाळलं म्हणून अविश्वासाचा ठराव खाली आणणार असाल तर वरती पण आणायला लागेल सभागृहाचं कामकाज वारंवार आठवडाभर गुंडाळल्याबद्दल.
अविश्वासाचा ठराव आणतात अध्यक्षांवर.
पण आमची ती काही संस्कृती नाही आणि आमची ती परंपरा नाही.
एक प्रश्न, तुमची अपेक्षा काय या पूर्ण कामकाजातून तुमची अपेक्षा काय?
दादा दादा सभागृह संपल्यानंतर तुम्ही काही अपशब्द वापरले असा आरोप होतोय.
मी म्हणून माझं सभागृहाचं कामकाज आणलेलं आहे.
ते ऍडजर्न झाल्यानंतर.
आणि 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 तुम्ही स्वतः गॅलरीत असतात ना आमचे जज म्हणून, त्यामुळे तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही लिहा.
आता
मी वारंवार वारंवार माझ्या विचारधारेवर वारंवार आघात केलेला मी सहन करणार नाही मी म्हटलं, मी वारंवार म्हणेन. आणि म्हणून मी त्याला आई वडिलांची उपमा दिली की माझ्या आई वडिलांना कोणी शिवी दिलेली मी काही खपवून घेणार नाही, तशी नाही घेत.
पण दादा, मंत्रिमंडळातला मिस्टर कूल किंवा भाजपातले मिस्टर कूल अशी ज्यांची इमेज आहे, ते चंद्रकांत दादा एवढे भडकतात का? काय कारण आहे?
अतिशय योग्य प्रश्न. तुमच्या माध्यमातून संपूर्ण Maharashtra तल्या 12.5 कोटी जनतेला विचारतो की मीही भडकतो त्यावेळेला सभागृहात काय चाललंय याचा विचार करा. चला.